नमस्कार. मार्मिक संवाद न्यूजच्या माध्यमातून मी रवी वसंत सोनार. महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे पंचवार्षिक निवडणूक सन 2026 ते 2031 हा कार्यक्रम जाहीर झालेला असून त्यानिमित्त आपल्या मार्मिक कट्ट्यावर साहित्य संवर्धन आघाडीचे अध्यक्षपदाचे उमेदवार माननीय योगेशजी सोमण उपस्थित आहेत. आज आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. तत्पूर्वी आपण त्यांच्याविषयी थोडी माहिती जाणून घेऊयात. मुंबई विद्यापीठाच्या अकॅडमी ऑफ थिएटर आर्ट्सचे ते संचालक आहेत. स्नेह या संस्थेचे पुणेचे ते अध्यक्ष आहेत. महाराष्ट्र राज्य चित्रपट अनुदान समितीचे ते सदस्य आहेत. आजवर 76 एकांकिका सर्व प्रकाशित झालेल्या आहेत. जवळपास 18 नाटके त्यांनी लिहिलेले आहेत. पैकी 11 नाटके प्रकाशित झालेले असून 5 चित्रपटकथा त्यांनी लिहिलेल्या आहेत. तसेच अभंग तुकाराम, ज्ञानेश्वरांची मुक्ताई, Drishyam, Drishyam 2, Uri the surgical strike या चित्रपटांमधून त्यांनी अभिनय केलेला आहे. त्याचबरोबर नांदा सौख्य भरे व क्राईम पेट्रोल या मालिकांमधूनही त्यांनी अभिनय केलेला आहे. आनंद डोह आणि मी विनायक दामोदर सावरकर हे एकपात्री प्रयोग त्यांनी केलेले आहेत. आपण संवाद साधूयात माननीय योगेशजी सोमण यांच्याशी. योगेशजी नमस्कार.
सर्वप्रथम सर्व प्रेक्षकांना, श्रोत्यांना नमस्कार.
योगेशजी, साहित्य परिषदेची निवडणूक मला वाटतं 10 वर्षांनी होत आहे. मग तुम्ही एक पॅनल घेऊन तुम्ही उभे आहात, साहित्य संवर्धन आघाडी. तर तुमच्या पॅनलच्या माध्यमातून जे तुमचे सहकारी आहेत आणि तुमचा स्वतःचा परिचय आम्हाला दिला तर बरं.
सर्वप्रथम तर थोडीशी या पार्श्वभूमी सांगतो. 2016 साली निवडणूक झाली आणि हे जे विद्यमान कार्यकारी मंडळ आहे, म्हणजे अध्यक्ष, कोषाध्यक्ष आणि प्रमुख कार्यवाह, ते 2016 साली निवडले गेलेले होते. 2021ला कोरोनामुळे निवडणूक होऊ शकली नाही आणि 2 वर्षासाठी त्या कार्यकारिणीने एक्सटेन्शन घेतलं, पण ते 5 वर्षापर्यंत कसं झालं माहीत नाही. गेले 10 वर्ष निवडणूक झालेली नाही. सो एक भूमिका घेऊन साहित्य संवर्धन आघाडी अशी एक आघाडी स्थापन केली आम्ही सगळी समविचारी मित्रांनी. मग ज्याच्यामध्ये प्रदीपजी निफाडकर आहेत, हे एक उर्दू म्हणजे मराठी गझलकार आहेत, नवोदित हे आहेत.
हो हो,
गदिमा प्रतिष्ठानसाठी त्यांनी खूप जगभर आंदोलन म्हणण्यापेक्षा चळवळ उभी केली आणि 5 वर्ष सातत्याने पुण्यनगरीमध्ये ते लेखन करतायत.
चळवळ उभी केलेली आहे
त्यांनी जवळजवळ 30 वर्ष पत्रकारिता केलेली आहे.
गझल संदर्भातले.
प्रदीपजी एक सगळीकडे ख्यातनाम कवी म्हणून परिचित आहेत. त्याच्यानंतर स्वाती महाळंक म्हणून प्रदीपजी जे उभे आहेत माझ्याबरोबर ते कोषाध्यक्ष पदासाठी आहेत. स्वाती महाळंक या आकाशवाणीवरती निवेदिका आहेत. स्टोरी टेलरच्या निमित्ताने त्यांनी बऱ्याच गोष्टी त्यांनी ऑनलाईन ज्याला आपण म्हणतो तशा पद्धतीने स्टोरी टेलमध्ये केलेल्या आहेत. स्वतः त्या फ्रीलान्स पत्रकार पण आहेत आणि खूप सामाजिक याच्यामध्ये आणि साहित्य परिषदेच्या कामामध्ये त्यांचा खूप सहभाग आत्तापर्यंत राहिलेला आहे.
हं, हं, हं.
त्या प्रमुख कार्यवाह पदासाठी उभ्या आहेत आणि मी स्वतः, माझा परिचय रवीजींनी करून दिला, मी अध्यक्षपदासाठी उभा आहे.
हं, हं, हं.
आणि आमची याच्यामागची भूमिका जी आहे ती भूमिका लोकांपर्यंत पोहोचावी, नाही तर आपण काय होतं नुसतेच विरोधासाठी विरोध करण्यापेक्षा आपण काहीतरी सकारात्मक काम किंवा ध्येय डोक्यात घेऊन या निवडणुकीत उतरावं असं आलेलं होतं.
भूमिका घेतली पाहिजे.
त्यामुळे कुणाला विरोध करण्यासाठी नाही तर बदल करण्यासाठी एक चांगलं काम आणि चांगले विचार, चांगला उद्देश लोकांसमोर घेऊन यावं यासाठी आम्ही साहित्य संवर्धन आघाडीची स्थापना केली, निर्मिती केली. आता ही निर्मितीसुद्धा अशी झाली की खरं तर 21 जानेवारी हा 22 जानेवारी शेवटचा दिवस होता आणि 21 तारखेपर्यंत आम्ही फॉर्मच भरला नव्हता.
जानेवारी.
मी स्वतः फॉर्म भरला नव्हता.
हं, हं, हं.
पण मला असं वाटलं की आपल्याला नुसतं बाहेरून विरोध करण्यापेक्षा आपण प्रत्यक्ष कामामध्ये उतरून आपण काय करू शकतो, दुसऱ्याची लाईन पुसत बसण्यापेक्षा, त्यांनी मारलेली रेघ पुसत बसण्यापेक्षा, आपली कार्यशक्ती नष्ट करण्यापेक्षा आपली रेघ मोठी काढावी असा सकारात्मक विचार करून मी अध्यक्षपदासाठी फॉर्म भरला.
हं, हं, हं. हं, हं, हं.
मग नंतर प्रदीपजी आणि स्वातीनी पण भरलेला कळलं. म्हणजे थोडक्यात हे समविचारी एकत्र आले आणि आपण त्याला आघाडी स्थापन केली असं म्हणू. ही विरोधी आघाडी आहे का, तर आता दुसरं समोर दुसरा पॅनलच नसल्यामुळे त्यांच्या विरोधातली आघाडी आहे, पण आम्हाला काहीतरी चांगलं करायचं म्हणून आघाडी स्थापन झाली असं आपण म्हणू शकतो.
हं, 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 हं. म्हणजे विरोध हा तात्विक विरोध झाला.
हां, तात्विक विरोध म्हणण्यापेक्षा कदाचित कामाची पद्धत, विचार हे सगळे वेगळे असू शकतात म्हणून ही विरोध असू शकतो.
हं, हं. वेगळं शकतो. हं, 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 हं.
आणि याच्यामध्ये मग आपण काय करू शकतो? मग आम्ही कालच आमचा जाहीरनामा प्रसिद्ध झाला, त्यातले काही प्रमुख मुद्द्यांबद्दल मी विवेचन करणार आहे. सर्वप्रथम तर आम्हाला असं वाटलं, जो अनुभव आम्हाला आला आणि साहित्य परिषदेच्या बऱ्याच वेगवेगळ्या ठिकाणच्या साहित्य परिषदेच्या शाखांमधल्या आजीव सदस्यांना सुद्धा आला. म्हणजे आत्ता तर असे अनुभव मिळतात, ऐकायला येतात की कित्येकांना हे माहीतच नाही आहे की ते आजीव सदस्य आहेत. कित्येक जण विसरून गेलेले आहेत. 10-10, 15-15 वर्षापूर्वी कुठे वाचनालयामध्ये कुठेतरी आपण सभासद झालेलो असतो आणि ना त्यांच्याशी कुठला पत्रव्यवहार झालेला आहे, ना त्यांना कुठल्या कार्यक्रमाचा निरोप मिळालेला आहे.
10 वर्ष काय नाहीच आहे.
निवडणुकीचा निरोप तर सोडूनच द्या, पण कुठल्या कार्यक्रमाचा सुद्धा निरोप मिळालेला नाही. असे कित्येक म्हणजे शेकड्यांनी असे आपल्याला आजीव सदस्य सापडतात. तर मला वाटतं ही जी केंद्रीय कार्यकारिणी आहे, म्हणजे महाराष्ट्र साहित्य परिषदेचं जे टिळक रोडला जे कार्यालय आहे तिथे जे बसतात अध्यक्ष, कार्याध्यक्ष किंवा कार्यवाह, कोषाध्यक्ष, यांच्याकडून ती पारदर्शकताच राहिलेली नाही आणि ती पारदर्शकता आपण निर्माण करावी. लोकांना साहित्य परिषदेचं काम चाललेलं आहे एवढं मोठं, नाहीतर लोकांना साहित्य परिषदेचं काम म्हणजे वर्षातून एकदा होणारं साहित्य संमेलन एवढंच वाटतं.
एवढंच माहिती आहे.
वेळेस साहित्य परिषदेचे अनेक अनेक उपक्रम आहेत जे पुनरुज्जीवित करायला पाहिजेत, जे चांगल्या पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचवले पाहिजेत, लोकाभिमुख व्हायला पाहिजे. शेवटी सगळे काही साहित्यिक नाही आहेत. 16,500 जे आजीव सदस्य आहेत ते काही सगळे कवी, सगळे कथाकार, कादंबरीकार, नाटककार, साहित्यिक असे नाही आहेत. त्यातले बहुसंख्य हे वाचक आहेत, जे वेगवेगळ्या वाचनालयामधून चांगल्या चांगल्या साहित्यिकांनी लिहिलेलं साहित्य वाचत आजपर्यंत त्यांनी त्यांची आयुष्य समृद्ध केलेली आहेत. असे वाचक आहेत ज्यांचं मराठी साहित्यावर प्रेम आहे, अशा वाचकांपर्यंत आपण पोहोचलं पाहिजे असं मला वाटतं. आणि ते करण्यासाठी सर्वप्रथम काय करायला पाहिजे, तर या ज्या महाराष्ट्रभरात पसरलेल्या साहित्य परिषदांच्या शाखांचं जे जाळं आहे ते संपर्काचं उत्तम साधन आहे असं मला स्वतःला वाटतं. आणि त्या सगळ्या छोट्या मोठ्या शाखा, मग अगदी ही आपली पंढरपूरची शाखा असेल, नुसत्या सोलापूरच्यामध्ये सुद्धा 3 का 4 शाखा आहेत, त्या सगळ्या छोट्या मोठ्या, कुणाकडे 56 सभासद आहेत तर कुणाकडे 108, 253 असे सभासद आहेत. या सगळ्या शाखा सक्षम व्हायला पाहिजेत. सक्षम या दरवेळेला आर्थिक स्वरूपाची कुठली मदत करून, अनुदान करून, देणगी देऊनच होतात असं नव्हे, तर सक्षम हा उत्तमोत्तम कार्यक्रम राबवल्याने किंवा अशा कार्यक्रमांची दिशा दिल्याने सुद्धा ते सक्षम होतात आणि सातत्याने त्यांच्याबरोबर संपर्क साधल्याने सुद्धा ते सक्षम होतात असं मला वाटतं. जसं की आज आत्ता पंढरपूर शाखेतल्या आजीव सदस्यांच्या बरोबर एक साधी अनौपचारिक बैठक झाली, त्याच्यामध्ये खूप चांगला उपक्रम त्यांनी सुचवला आणि जो केला पाहिजे असं मला वाटतं. त्यांनी असं सांगितलं की तुम्ही आम्हाला एक 3 साहित्यिक नेमून द्या, समजा सोलापूर जिल्हा आणि आजूबाजूचा परिसरामध्ये 10 शाखा आहेत असं मला वाटतं प्रथम दर्शनी.
जिल्ह्यासाठी.
त्या 10 शाखांसाठी वर्षभरामध्ये समजा 3 साहित्यिक नेमून द्या आणि त्या साहित्यिकांशी सुद्धा असा संपर्क साधा की या 10 शाखांमध्ये वर्षभरात आपल्याला एकदा तरी जायचं आहे. मग ते परिसंवादाच्या निमित्ताने जाता येईल, एखाद्या वाचनालयाच्या भेट देण्याच्या संबंधाने, एखाद्या साहित्य परिषदेच्या शाखेच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने असेल, किंवा एक स्वतःचं व्यक्तिगत वैयक्तिक व्याख्यानसुद्धा कुठला तरी विषय देऊन करण्याच्या ह्यानी. पण या 10 शाखांमध्ये या 3 साहित्यिकांनी एकदा तरी जावं अशा पद्धतीने जर आपण एक चेन ऑफ हे तयार केली की वेगवेगळे साहित्यिक, कवी, कथाकार आणि त्यांचं त्यांच्याबरोबरचा झालेला संवाद म्हणजे आजीव सदस्यांबरोबर, तर ह्यांनी आपोआप नुसत्या कामानी किंवा अशा उपक्रमांनीच साहित्य परिषदेची ही चळवळ, कारण शेवटी ही चळवळ आहे, ही चळवळ अत्यंत सुदृढ आणि सक्षम होईल असं मला स्वतःला वाटतं. शिवाय जे अनुदान शासनाकडनं प्राप्त होतं त्या अनुदानामधला सुद्धा काही अर्थसहाय्याचा भाग जर आपण शाखांपर्यंत पोहोचवू शकलो घटनेच्या चौकटीत आणि नियमामध्ये बसेल असा, तरीही आपल्याला मग तो पुस्तक रूपाने असेल, म्हणजे कित्येकदा देणगी रूपाने शेकडो पुस्तकं केंद्रीय मध्यवर्ती कार्यालयामध्ये येत असतात, त्यातल्या दोन दोन कॉपीजपैकी एक एक कॉपी इकडच्या वाचनालयांना जरी दिली गेली तरीही तो एक खूप चांगला संवाद साधला जाईल असं मला वाटतं. प्रत्येक वेळेला आर्थिक चेक फाडण्याचीच गरज असते असं नाही, तर अशाही स्वरूपाचं काम होऊ शकतं आणि ते करावं असं मला वाटतं. दुसरं, घटनेच्या चौकटीतच काम. आज आपल्याला माहीतच नाही. आता जसं इकडचा एक अनुभव असा आहे की इथल्या आजीव सदस्यांना माहीतच नाही आपल्या इथले जिल्हा प्रतिनिधी कधी निवडले गेले आणि ते कधी बिनविरोध झाले.
हो, ते माहीतच नाही, कुणालाच माहीत नाही ते.
म्हणजे बिनविरोध झाले हे सांगितल्यानंतर कळलं की हे बिनविरोध झाले, अशी निवडणूक होती, या निवडणुकीला आपणही कॉन्टेस्ट करू शकतो, उमेदवार म्हणून उभे राहू शकतो, याची कुठली कल्पनाच नाही आहे. याला कारण हे सगळं दरवेळेला अंधारात ठेवलं जातं. आपला आपला एक कंपू कायम याच्यावरती एक ज्याला म्हणतो डॉमिनेशन असतं, तर असं राहिलं नाही पाहिजे असं मला वाटतं. दुसरी माझी स्वतःची याच्यातली भूमिका अशी आहे की इकडं तुम्ही असं म्हणता की राजकारण्यांनी साहित्य परिषदेच्या कारभारामध्ये लुडबुड करू नये, मग साहित्य परिषदेतही राजकारण असू नये असं मला स्वतःला वाटतं. की जे एखाद्या काय म्हणतो राजकारण्यालाही लाजवेल अशा पद्धतीचं राजकारण साहित्य परिषदेमध्ये कित्येक वर्ष चालू आहे, सातत्याने चालू आहे. पण मला याच्यात असं वाटतं की एकदा तुम्ही लोकशाही पद्धती अवलंबली आणि लोकशाही पद्धतीमध्ये निवडणूक ही प्रक्रिया अवलंबली की त्या निवडणुकीच्या अनुषंगाने जे होतं त्याला आपण राजकारण किंवा सत्ताकारणच म्हणतो, तर त्याच्यापासून दूर का जा, पण ते आपल्यापुरतं असावं, आपल्या साहित्य विचारांशी निगडीत असावं. त्याच्यामध्ये आर्थिक भ्रष्टाचार किंवा इतर शिवीगाळ, जनरल बॉडी मीटिंग्समध्ये गुंडेगिरी करणं, आजीव सदस्यांना धमकावणं, हे अशा पद्धतीचं काही नसावं. त्याच्यामध्ये साहित्यिक विचारांचे मतभेद असू शकतात, त्याच्यामध्ये तुम्ही अगदी हमरी तुमरीवर येऊन तुम्ही वादविवाद घालू शकता, पण तो विचाराशी निगडीत असला पाहिजे असं मला स्वतःला वाटतं. आणि तसं वातावरण साहित्य परिषदेमध्ये निर्माण करावं. आज 10 वर्षानंतर जेव्हा मी या निवडणुकीला उभा राहतो, सामोरं जातो, त्यावेळेला असा एक काही सकारात्मक विचार घेऊन जातो. मग त्याच्यामध्ये आणखीन महत्त्वाचं म्हणजे आम्ही आता आपण डिजिटलाइज करतो आहोत, तर वाचनालयांचं आपल्याकडं इतकं साहित्य परिषदेचा 107 वर्षाचा इतिहास आहे, तो संबंध महाराष्ट्रातल्या साहित्य चळवळीचा एका अर्थी इतिहास आहे, तो डिजिटलाइज होणं, कितीतरी रेअर फोटोग्राफ्स आहेत ते डिजिटलाइज करून घेणं, आधुनिक तंत्रज्ञानाला या अशा पद्धतीच्या कामाची जोड, आधुनिक तंत्रज्ञानाची कामाला त्या जोड मिळवून देणं असं मला स्वतःला वाटतं. आणि एक आणखीन महत्त्वाचं म्हणजे जो दर 3 महिन्यांनी का होईना होणारा एक अतिशय समृद्ध संवाद आजीव सदस्यांबरोबर होता, तो म्हणजे साहित्य पत्रिका पुनर्मुद्रित करून वितरित करावी असा.
हो, ते महत्त्वाचं आहे ते. हां, कोरोनापासून ते बंदच आहे ते.
हो, कारण तो एक संवाद होता.
हां,
म्हणजे त्या निमित्ताने इकडे पंढरपूरमधल्या आजीव सदस्यांना कित्येक आपल्या कथास्पर्धा असतात, काव्यस्पर्धा असतात, वेगवेगळे पुरस्कार असतात, त्याची माहितीच मिळत नाही.
घडामोडी घडायच्या, पुरस्कार असतात, वेगवेगळे पुरस्कार असतात.
ती माहिती या साहित्य पत्रिकेमधनं दरवेळेला मिळायची. म्हणजे माझ्याकडे जेव्हा साहित्य पत्रिका यायची त्यावेळेला मी त्या चौकटीतल्या त्या बातम्या वाचायचो, कारण त्या चौकटीमध्ये या सगळ्या सूचना असायच्या की अशी अशी कथा स्पर्धा आहे, असं असं काही आहे.
हो, बरोबर आहे ना ते.
तर ते कळलं पाहिजे असं मला वाटतं, कारण त्यांनीच तर नवोदित लेखक तयार होणार आहेत. जे प्रतितयश प्रस्थापित लेखक साहित्यिक आहेत ते तर आहेतच, पण नवोदित, कारण हा शेवटी साहित्याचा प्रवाह आहे आणि आपण जेव्हा याला प्रवाह म्हणतो तेव्हा तो वाहता असला पाहिजे आणि वाहता आहे याचा अर्थ नवनिर्मिती सतत व्हायला पाहिजे आणि नवनिर्मितीसाठी नवोदित लेखक सातत्याने तयार व्हायला पाहिजेत, धडपडले पाहिजेत, लिहिते झाले पाहिजेत. आणि एक मातृसंस्था म्हणून मला असं वाटतं की साहित्य परिषदेचे ते कर्तव्य नाही तर ती जबाबदारीसुद्धा आहे आणि ती पार पाडण्यासाठी आपण ठामपणे उभं राहिलं पाहिजे असं वाटतं.
आणि साहित्य पत्रिका म्हणजे वाचन चळवळीला वाढ मिळणारे एक माध्यमच आहेत.
एक्झॅक्टली, बरोबर. आणि अतिशय सुंदर असायचे त्याच्यातले मोठ्या मोठ्या साहित्यिक समीक्षकांचे लेख, ललित लेखन जे असायचं ते अतिशय छान असायचं, खूप दर्जेदार असायची साहित्य पत्रिका.
हो हो हो. मान्यवर लेखकांचे लेख असतात त्याच्यामध्ये, दर्जेदार असतात ते, जे तो एक प्रकारचा ऐतिहासिक दस्तच आहे असं म्हणायला हरकत नाही.
नक्कीच नक्कीच.
तुमच्या जाहीरनाम्यामध्ये तुम्ही सर पुस्तक महोत्सव, म्हणजे पुण्याला जो पुस्तक महोत्सव झाला तसा पुस्तक महोत्सव तुम्हाला करायचा आहे, मग त्याविषयी थोडक्यात आम्हाला सांगाल का?
हो हो. हां, दोन गोष्टी ज्या मला स्वतःला करायच्या आहेत त्या वाटतात ते म्हणजे साहित्य संमेलन हा एक वार्षिक सोहळा आहे, यात वादच नाही, आणि तो साहित्य परिषदेनेच आयोजित केला पाहिजे. पण त्याच्याच बरोबरीने विभागीय याच्यामध्ये जिल्हा स्तरापर्यंत विभागीय साहित्य संमेलनं वर्षभरात निदान 3 तरी वेगळ्या वेगळ्या ठिकाणी व्हावीत असं आम्हाला वाटतं, की जी छोटे एक दिवसीय संमेलन असेल पण त्या एक दिवसीय संमेलनामध्ये तरुण जास्तीत जास्त सहभागी होतील. मग ते कुठल्या महाविद्यालयाच्या मदतीने आपण करू शकतो किंवा साहित्य परिषदेची शाखा जर सक्षम असेल तर ती स्वतःच्या ह्याने सुद्धा करते. पण एक एक दिवसाची अशी विभागीय साहित्य संमेलनं व्हायला पाहिजेत, ज्याला आम्ही जास्तीत जास्त त्याच्यासाठी प्रयत्न करणार आहोत. आणि त्याच्याबरोबरीच पुणे पुस्तक महोत्सव हा एक फार मोठा इव्हेंट गेली 4 वर्ष पुस्तकाच्या संदर्भात पुण्यामध्ये फर्ग्युसन कॉलेजमध्ये बुक ट्रस्ट ऑफ इंडिया वगैरे यांनी तो केलेला आहे.
होतो आहे पुण्यामध्ये.
तर त्याचा अक्षरशः कोट्यावधी रुपयांची उलाढाल झालेली आहे. लोक पुस्तक घेत नाहीत म्हणतो आपण, पण तिथं इतकं विपरीत चित्र आपल्याला बघायला मिळतं की मराठी पुस्तकांचा एवढा मोठा ट्रेडिंग व्यापार असा जर विचार केला तर कोट्यावधी रुपयाची पुस्तक खरेदी तिथे केली जाते. तर यावर्षी 100व्या साहित्य संमेलनाच्या निमित्तानं असे 100 पुस्तक महोत्सव आपल्या सबंध महाराष्ट्र परिषद साहित्य परिषद पुणेचा जो रिजन आहे, म्हणजे कोकणापासून ते नंदुरबारपर्यंत आणि नगरपासून ते इकडे पंढरपूर वगैरे या सगळ्या म्हणजे सातारा जिल्हा, सोलापूर जिल्हा, सांगली जिल्हा, नाशिक जिल्हा, जळगाव या सगळ्या ह्याच्यामध्ये 100 तरी पुस्तक महोत्सव व्हायला पाहिजेत.
सांगली
अशा ह्यानीच वाचक संस्कृती ही फोफावणार आहे.
वाढीच लागेल.
नुसती वाढली नाही पाहिजे तर ती फोफावली पाहिजे.
हं, हं.
इकडे आपण एक म्हणजे हे एका अर्थी मराठीला जो अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे त्याचा अभिमानाची जागा कुठली असणार आहे तर आपली मराठी पुस्तकं जास्तीत जास्त खपणं आणि वाचली जाणं, त्यासाठीचा हा प्रयत्न आहे असं मला वाटतं आणि तो आम्ही करणार आहोत.
हं. हं, हं, हं. हं, हं. हं. आणि मी बऱ्याच साहित्यिकांशी चर्चा केली तर त्यांना नेमकी भूमिका माहीत नाही की हे मतदान कसं होत आहे, त्याचं मतदान कसं करायचं आहे, पत्रिका कशा येणार आहेत, पत्रिका कशा पाठवायच्या आहेत, तर त्याविषयी जरा विस्तृतपणे सांगितलं तर बरं होईल आम्हाला.
हो हो. पहिलं प्रथम तर साहित्य परिषदेचे जे आजीव सदस्य आहेत त्या आजीव सदस्यांना याच्यामध्ये मतदान करता येतं. मतदान पद्धती ही पोस्टल बॅलेट म्हणजे पत्ररूपाने मतपत्रिका येते आणि पत्रातनंच म्हणजे पोस्टातनं, पोस्टाचं म्हणजे पाकिटात बंद करूनच ती मतपत्रिका पुन्हा पाठवायची असते. आता यावेळेला यंदाच्या वर्षीची जी निवडणूक आहे त्याच्यात निवडणूक अधिकाऱ्यांनी ज्या गाईडलाईन्स दिल्या त्याच्यानुसार 6 तारखेपासून साधारण 10-11 तारखेपर्यंत या मी आत्ता सांगितलेल्या ज्या एरियाज आहेत तिथं मतपत्रिका या पुण्यातून पाठवल्या जाणार आहेत. त्या टप्प्याटप्प्याने म्हणजे 11 तारखेपर्यंत जवळजवळ आपले 16,500च्या थोडेसे पुढे आपले आजीव सदस्य आहेत या लोकांपर्यंत मतपत्रिका पोचणार आहेत. यावर्षी त्या रजिस्टर्ड स्पीड पोस्ट पद्धतीने पोचणार आहेत. त्यामुळे एखाद्या वेळेला पोस्टमन आपल्या इथे येऊन गेले आणि घरी कोणी नसेल, पर्टिक्युलरली एखादी म्हणजे उदाहरणार्थ रवीजी सोनार घरी नसतील तर इथे निरोप ठेवला जाईल की असं असं रवीजींनी पोस्टामधनं येऊन त्यांची घ्यावी, ती घरातल्या दुसऱ्यांना सुद्धा कदाचित मिळणार नाही रजिस्टर्ड पोस्टल हे असल्यामुळे.
हं, हं, हं.
ती 2 पाकिटं असणार आहेत. एक आपल्या घरी आलेलं आपल्या पत्त्याचं पाकिट असेल आणि त्याच्या आतमध्ये एक पाकिट आहे ज्याच्यामध्ये निवडणूक अधिकारी महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे, टिळक रोड, पुणे 30 हा पत्ता त्याच्यावरती लिहिलेला असेल आणि त्याच्या आतमध्ये मतपत्रिका असणार आहे. आता मगाशी जो विषय निघाला त्यानुसार <clears throat> Pandharpur, Solapur वगैरे या इथले जिल्हा प्रतिनिधी कुणाच्याही नकळत बिनविरोध निवडून आलेले असल्यामुळं त्यांची मतपत्रिका असणार नाही आहे.
हं, हं, हं.
तर हे जे वरची कार्यकारिणी आहे म्हणजे अध्यक्ष, प्रमुख कार्यवाह आणि कोषाध्यक्ष यांची मतपत्रिका म्हणजे 6 नावांची पत्रिका असेल आणि शिवाय मत कसं द्यावं याविषयीच्या सूचना लिहिलेला एक कागदही त्याच्यात असणार आहे जो प्रत्येक मतदारांनी वाचावा आणि त्याबर हुकूम आपल्याला जी खूण सांगितलेली आहे फुली किंवा बरोबर ही आपल्या पसंतीच्या नावापुढे, बाकी दुसऱ्या रकान्यामध्ये 3पेक्षा जास्त मत दिलं गेलं तर ते मत बाद होणार आहे, लक्षात ठेवा. आपल्याला 3च पदांसाठी मतदान करायचं आहे, अध्यक्ष, कार्यवाह आणि प्रमुख कार्यवाह आणि कोषाध्यक्ष या 3 पदांसाठी त्या चिठ्ठीत दिलेल्या सूचनानुसार बरोबरची किंवा त्या नावासमोर चूकची फुली, चूक नको म्हणायला फुली असं म्हणू आपण, फुली केली की ते मत ग्राह्य धरलं जाणार आहे.
त्याच्यानंतर आपलं आधार कार्डची अटेस्टेड, सेल्फ अटेस्टेड झेरॉक्स त्याच्यामध्ये जोडायची आहे. मतपत्रिका बंद करायची आहे ते पाकीट आणि त्या पाकिटावरतीही सही करायची आहे. म्हणजे ती नाव लिहायचं नाही आहे, फक्त सही करायची आहे, कारण ती सही आणि आधार कार्डवरची सही ही टॅली केली जाणार आहे आणि मगच ते पत्रिका मतमोजणीसाठीच्या ट्रेमध्ये टाकली जाईल. अशा पद्धतीचं त्याचं स्वरूप आहे. 12 तारखेपर्यंत, 12 फेब्रुवारीपर्यंत मतपत्रिका येतील. त्या 13 मार्चपर्यंत आपल्याला साहित्य परिषदेच्या टिळक रोडच्या मध्यवर्ती कार्यालयापर्यंत पोचवायच्या आहेत. मग त्याच्यानंतर 14 मार्चला किंवा 15 मार्चला मतमोजणी होणार आहे आणि मग निकाल जाहीर होईल.
मग त्याचं पोस्टेजचं काय आहे?
हां, नाही, पोस्टेज एक तर ते काय तिकीट असेल ते आपलं आपल्याला भरावं लागणार आहे, ते साहित्य परिषद तो खर्च करत नाही. किंवा आपण असंही करू शकतो की आपले जे जसे आता ही एक पंढरपूर शाखा आहे ज्याच्यातले 251 जण एकमेकांना जरी ओळखत नसले तरी त्यातले 100-150 जण एकमेकांना ओळखणारे असतात, एकमेकांचे मित्र मित्र परिवारातले असतात. तर अशांनी एकमेकांच्या विश्वासाने पाकिटं गोळा करावीत आणि कुणी एकाने जाऊन तिथे हँडपोस्ट जरी केलं तरी चालणार आहे, त्याला पोस्टानीच परत पाठवायला पाहिजे असं नाही आहे.
परंतु हे 100 तिथं आपण पोहोचवले तर त्याची आपल्याला नोंद मिळणार का त्याची आपल्याला?
नाही नाही नाही, मतपत्रिकेची नोंद कशी मिळेल? मतपत्रिकेची मतपेटी आहे तिथे, त्या पेटीत टाकून द्यायचं, त्याला कोणी हात लावत नाही.
पेटी, हां, पेटीमध्ये टाकायचं. बरं बरं बरं, हां,
ते कदाचित CC footage कव्हरेजच्या CC कॅमेराच्या अंडर असणार आहे.
अंडर असेल.
तर माझं सगळ्यांना आव्हान आहे की आम्ही एक छान विचार घेऊन अतिशय सकारात्मक पद्धतीने महाराष्ट्र साहित्य परिषद पुणेचा कारभार पारदर्शी आणि प्रगतिशील करण्यासाठी कटिबद्ध आहोत. मी, माझे सहकारी स्वाती महाळंक आणि प्रदीप निफाडकर असे साहित्य संवर्धन आघाडीतर्फे उभे आहोत. तुमचं बहुमोल मत आम्हाला देऊन तुमचा आशीर्वाद आणि पुढच्या कार्यासाठी शुभेच्छा तुम्ही आम्हाला द्याव्यात हे नम्र आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
विचारांची ताकद, निर्णयांची अचूकता आणि प्रत्येक चालीत दडलेलं कौशल्य हे सगळं अनुभवायचं असेल तर घरी आणा प्रीमियम चेस सेट बोर्ड, तोही साई स्पोर्ट्स अँड एम्पोरियममधून. इथे उपलब्ध आहेत wooden chess set, magnetic chess set, travel chess set, professional tournament chess boards आणि सुंदर डिझाईन केलेले उच्च दर्जाचे चेस पीसेस. प्रत्येक चेस सेटची वैशिष्ट्ये smooth movement, perfect weighted pieces, मजबूत बोर्ड, आकर्षक फिनिशिंग आणि दीर्घकाळ टिकणारी गुणवत्ता. मनाला धार लावा, बुद्धिमत्तेला नवा आकार द्या आणि खेळा रॉयल गेम ऑफ चेस अगदी प्रोफेशनल शैलीत.